शंभू निघालाय आता पेरूच्या वाडीत. हा मामा, हा दुसरा मामा, हा शंभू,
हाय
सई आणि दिशा.
Hi, okay, welcome to my channel सांग, welcome to my channel बोल बोल.
हाय, आम्ही सगळे चाललोय आता पेरूच्या वाडीला. ये,
बाय.
आम्ही आलोय आता पेरूच्या वाडीला.
ते बघा ती पेरूची वाडी.
शंभू तयार झालाय.
शंभू पेरूच्या वाडीत जायचं ना?
हा आहे आमचा मामा, ऋषी मामा.
ते बघा ती पेरूची वाडी आहे, दाखवा.
ही आमची गाडी, दादू मामा.
ही आमची गाडी नेक्सॉन आणि ती बघा ती पेरू.
ही पेरूची वाडी, ही पार्किंग आहे.
आता ते गाडी लावताय तिथे.
त्याच्यानंतर मग ही पेरूची वाडी,
चला आपण जाऊया आता पेरूच्या वाडीत. ये
ही आहे पेरूची वाडी. आता आम्ही चाललोय दहा वाजता. आम्ही एंट्री करतोय आता. तसं आम्हाला आठ वाजता यायचं होतं. आठ वाजता ते सुरू होते, पण तयारी करत करत आम्हाला वेळ झालेला आहे. नाशिकला आम्ही काल मुक्कामी होतो. हे आलो आता आपण पेरूच्या वाडीत. बापरे, फारच गर्दी, खूपच गर्दी आहे. सॅटर्डे संडेला फार गर्दी असते
हे बघा आता इकडे पेरू आहे आणि इकडे थोडेसे चॉकलेट्स पण आहेत पोरांसाठी.
पेरूच्या वाडीमध्ये. पेरूचे, ओके.
पेरूचे नाही आहे, लॉलीपॉप वगैरे.
तीर खाली मोकळा.
इथे बघा हे स्लाइड.
हां, शंभूला दिसलं ते.
शंभू शंभू मागे लागतोय.
बोटिंग गेम झोन इकडे बघा.
बोटिंग इकडे जाऊ ना मग. आपण इथे फोटो काढूया.
ए शंभू, काय करतोय? घेऊ नको.
थांब रे.
बघा, शंभू गेला लगेच दुकानावर पळत.
हे बघा आता इथे ना फोटोचं सेक्शन आहे, आपण इथे फोटो काढूया.
आपण तेवढं फिरून येतो.
चला ऐका ना,
ही peruchi wadi, पक्ष्यांची वाडी.
आओ बोटिंग.
सई गेली बघा पक्ष्यांच्या वाडीमध्ये. शंभू चाललाय,
आमचा शंभू पेरूच्या वाडीमध्ये आले येताना.
हे बघा इथे ना,
ऋषी मामा आणि <laughs>
हे बघा ऐका, आम्ही आता ना बोटिंगसाठी चाललोय, कारण की ऊन झालं का मग आपल्याला बोटिंग नाही करता येणार.
चालले बघ.
मग आता आपण बोटिंगसाठी जाऊ. चला आपण बघूया.
ए अरे बाबा, ठीक आहे, मम्मी चालली बघ, मम्मी चालली लवकर चल.
शंभू आपल्याला मम्मा मध्ये जायचं.
ही बघा पेरूची केवढी मोठी मोठी झाडं आहेत, छान झाड आहेत. शंभू चाललाय.
हे बघा आता इथे ना थोडेसे व्हेजिटेबल्स विकण्यासाठी ठेवलेले आहेत. ते बघा,
चल चला चला.
चला, ओके.
हे बघा, हे बघा, हे मुळे वगैरे आहेत, कोथिंबीर वगैरे.
अरे वा, किती छान भाजीपाला आहे, ताजा भाजीपाला आहे.
हे बघा हे काय,
अरे हे ह्याची बी असते ती, छान लागते ती.
हे बघा आता आपण वरती जाऊया आणि आपण आता बोटिंग करायला जाऊया. चला या.
ओके
हे बघा हे बोटिंगच आहे, आपण आता इथे जाऊया.
शंभू,
चला. हे हे पाणी बघा, हे पाण्यामध्ये आपण आता बोटिंग करायला जाणार आहे. हे बघा इथे फ्रुट्स वगैरे ठेवलेले आणि इथे पक्ष्यांची वाडी आहे ना, आपण पहिले पक्ष्यांच्या वाडीत जाऊया आणि वेगळ्या वेगळ्या सेक्शनचे जे आहेत ना वेगळे वेगळे तिकीट्स आहेत, तर आपण जाऊया.
ओके. हां हां,
चला.
शंभू चाललाय बघा दादू मामा बरोबर. हापूस आंबे आले बघा.
हे बघा, हे आंबे आलेत.
कितीला आहेत?
सोळाशे बारा किलो आहे.
एका पेटीमध्ये किती किलो? बारा.
आता बघा, इथे शंभू गाडीमध्ये बसलेला आहे.
शंभू शंभू
ए शंभू, हाय शं अरे मी शंभू बोलते ना,
बघा, शंभू
शंभू.
बघा.
हे बघा, इथे हे पण आहे, थ्री सिक्स्टी राऊंड पण आहे. इथे आर्चर गेम आहे, इथे आपलं जम्पिंग आहे, तिकडे बुल राईड आहे.
आर्चरी आहे, जम्पिंग,
हे बघा, इथे थ्री सिक्स्टीचं आहे, इथे फोटो काढायचं आहे आणि तिकडे बघा ते एरोप्लेन मध्ये पण बसायचं आहे आपल्याला.
रायडर आहे तो, तो बघ, तो बघ कसा रायडर आहे बघ तो.
जंगली रमी के चैंपियनशिप कप में मैंने एक बुलेट बाइक जीती है।
शंभू बघा.
मेरा नाम केतन मकवाना है, मैं अहमदाबाद का रहने वाला हूँ।
हा ऋषी.
प्लीज काय.
पाँच साल से जंगली रमी में खेल रहा हूँ। जंगली रमी अक्सर ऐसे प्रमोशन और टूर्नामेंट्स बार बार लाते रहते, तो खेलने में मुझे बहुत अच्छा लगता है।
शंभू बोर झालाय आता, शंभू नाही म्हणतोय.
यहाँ पर काफ़ी सारे प्रमोशन आते रहते, तो सब आओ और सब खेलो और।
उतरायचंय शंभू तुला?